मातेचं अंबा मातेचं जागर सुरू झालाय महाराष्ट्रामध्ये एक अतिशय चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये खाली खरा आश्रम आपण पाहतोय आणि नवदुर्गेची पूजा अर्चा सुरू झाले आहे आणि आज त्याच औचित्याने साधू आज आहे या ठिकाणी वेद थाय� विद्यालयाचं भूमिपूजन झालेलं आहे आपले बामी स्वामी आपले हे गोविंदगिरी महाराज यांच्या पुढाकाराने या ठिकाणी हे वेद विद्यालय होत आहे तर म्हणजे वेदशास्त्र आणि या सगळ्या ज्या काय त्याला महत्व आहे ते या मुलांना शिक्षण दिलं जाईल आणि एक मोठी वास्तू बी राहतीये खऱ्या अर्थाने आज जगाला याची गरज आहे आणि हे सर्व विरोधी देखील संतुद्धी या नवरात्री मिळावी आणि या राज्याम आज आपण नवदुर्गा अंबाबाई भवानी इतर सगळ्या लाडक्या बहिणींना आम्ही जे काही निर्णय घेतलेले आहेत योजना केलेल्या आहेत अनेक योजना त्यामध्ये जात नाही परंतु या लाडक्या भावांसाठी देखील ला आम्ही आयुष्य सुरू केल्या पण एवढंच मी सांगतो सावत्र भावांना सद्बुद्धी मिळू नये आणि या योजनांमध्ये त्यांनी खोडा घालता कामाने त्यांनी खोडा घातला तरीसुद्धा या योजना कायमस्वरूपी सुरू राहतील या योजना किती बंद पाडण्याचा प्रयत्न केला कोर्टामध्ये काही लोक गेले आणखी काही लोक कोर्टात गेलेत कोर्टाने चपराक दिली आहे परंतु या योजना निवडणुकांसाठी आम्ही केलेल्या नाहीत या या योजना माझ्या लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावांच्या लाडक्या शेतकऱ्यांच्या लाडक्या ज्येष्ठांच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी के या केल्यात म्हणून आई जगदंबा या नवदुर्गा या आजच्या नवरात्रीच्या निमित्ताने हजो काय नजर होतो आहे या सगळ्यांच्या आशीर्वादाने या योजना सुरू केल्यात आणि म्हणून येणाऱ्या ज्या आता पुढे निवडणुका आहेत यामध्ये केलेला विकास आणलेले उद्योग आणि केलेल्या सुरू कल्याणकारी योजना याची पोचपावती या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडकी ज्येष्ठ जनता सर्व जनता दिल्याशिवाय राहणार नाही आणि महायुतीच पुन्हा त्यांना पाहिजे हे त्यांनी देखील आपल्या मनोगतातून व्यक्त केलेलं आहे सर विरोधकांनी